मंचर प्रतिनिधी. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे बारामती येथे विमान अपघातात आज सकाळी आठ पन्नास वाजता दुर्दैवी निधन झाल्याची घटना सोशल मीडियावर वाऱ्यासारखी पसरल्यावर आंबेगाव तालुक्यामध्ये गावोगाव भावपूर्ण श्रद्धांजलीचे फ्लेक्स लावून गावातील राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करत शोकसभा घेतली. यावेळी आंबेगाव तालुक्यातील गावांमध्ये स्वयंस्फूर्तीने विविध व्यावसायिकांनी आपले व्यवसाय बंद ठेवून शोक व्यक्त केला. आंबेगाव तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून तसेच विरोधकांनी सुद्धा फ्लेक्स लावून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. तालुक्यामध्ये शाळांमध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजलीचा कार्यक्रम घेऊन विद्यार्थ्यांच्या शाळा शासनाच्या आदेशानुसार बंद ठेवण्यात आल्या. अजितदादा पवार हा नेता कामाचा माणूस होता. अपघातानंतर सुद्धा माळरानावर कागदपत्र विखुरलेले चित्र सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर अनेक कार्यकर्त्यांनी स्टेटस ठेवून शेवटच्या क्षणापर्यंत काम करणारा राज्याचा नेता हरवला अशी पोस्ट टाकून श्रद्धांजली व्यक्त केली. अजितदादा पवार यांच्या अचानक अपघाती दुःखद निधन झाल्यामुळे बहुताकां बहुतेकांना या बातमीवर विश्वाससुद्धा बसत नव्हता. आंबेगाव तालुक्यातील दादांवर प्रेम करणारे बहुतांशी कार्यकर्ते बारामती येथे अंत्यविधी कार्यक्रमासाठी स्वयंस्फूर्तीने रवाना झाले आहेत. अजितदादा सारखा नेता पुन्हा होणे नाही. अजितदादा हे वेळेचे बंधन पाळणारे नेते होते. महाराष्ट्र राज्याचे पालकमंत्री म्हणून त्यांनी अतिशय गौरवपूर्ण काम केले. पुणे जिल्हा परिषदेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता असताना त्यांनी अनेक विकास कामे गावोगावी मार्गी लावली.
आज खरं तर आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, आपल्या सर्वांचे लाडके दादा यांच्याविषयीची बातमी आज सकाळी सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रसिद्ध झाली. खरं तर निशब्द हा एकच शब्द, कुठलाच शब्द त्यानंतर आठवत नाही, अशा प्रकारची भावना मनामध्ये तयार झाली. आज खऱ्या अर्थाने महाराष्ट्र असेल आणि महाराष्ट्रातील ग्रामीण भाग असेल, त्या ग्रामीण भागाचा एक मोठा पालनहार मानता येईल आपल्याला, का ज्यांच्या नेतृत्वामुळे आज संपूर्ण ग्रामीण भागामध्ये एक नवसंजीवनी आणि एक जीवनाचा जीवन जगण्याचा मार्ग सुकर आज त्यांच्या निर्णयांमुळे झाला होता. परंतु आज त्यांची झालेली अचानक एक्झिट, अपघाती निधन, महाराष्ट्राचं खूप मोठं असं नुकसान त्याच्यामध्ये झालेलं आहे. ते नुकसान होत असताना महाराष्ट्राचा ग्रामीण भाग पूर्णतः पोरका झालेला आहे. आज कळंब गावामधील आमचे सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत आणि प्रत्येकाकडे आज वेगवेगळ्या भावना आहेत. फार विरोधी पक्ष असेल किंवा सत्तेतील असेल, ज्येष्ठ असतील, तरुण असतील, प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये आज या ठिकाणी अश्रू आपण पाहतोय. खूप मोठी हानी, कधी भरून न होऊन येणारी हानी आज आपल्याला या ठिकाणी झालेली आहे. मी उपस्थित सर्व ग्रामस्थांच्या वतीने ईश्वरचरणी या सगळ्या लाडक्या बहिणींच्या लाडक्या दादाला भावपूर्ण अशी श्रद्धांजली अर्पण करतो. आपल्या कळंब गावचे ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष, आंबेगाव तालुका ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष बी आर भालेराव यांना विनंती करतो, आपण या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करावी.
राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादाजी पवार साहेब यांचं खूप दुःखद निधन झाले आणि मनाला सर्वांना चटका लावून देणारी गोष्ट घडली की सर्वसामान्य ग्रामीण भागातील एक शून्यातून कर्तृत्व निर्माण करणारे जी व्यक्ती असतात त्यामध्ये अजितदादांना जरी घरचा वारसा असला तरी अजितदादा हे स्वकर्तृत्व इतके मोठे झाले की अजितदादा नावामध्ये महाराष्ट्रात इतका मोठा दरारा कुणीच निर्माण करू शकणार नाही. सर्वसामान्य माणसापासून तर अति श्रीमंतातले श्रीमंत आणि ए आय टेक्नॉलॉजीपर्यंत ज्यांना प्रत्येक प्रश्नाची जाण असणारं नेतृत्व म्हणजे अजितदादा. अजितदादा हे स्पष्ट, सुस्वभावी आणि एकदम स्पष्ट बोलणारे. जसे बाळासाहेब ठाकरे हे शिवसेनेचे वाहक होते, तसेच राष्ट्रवादीचे शरद चंद्रजी पवार साहेबांनंतर अजितदादा हे राष्ट्रवादीचे खरे अर्थाने वाहक होते. ते जे बोलले ते बोलले आणि बोलताना कधीही त्यांनी मुलीचा ठेवला नाही. पुढच्याला किती दुःख वाटते किंवा काही, पण जे स्पष्टपणा होता तो अजितदादांमध्ये होता आणि त्यामुळेच त्यांचं आज नेतृत्व खूप उंचीवर गेलं होतं. आणि त्यांच्यामुळं आज जी महाराष्ट्राला जी मोठी हानी झालेली आहे त्यांच्या जाण्यानं ती खूप मोठी आहे. आज पुणे जिल्हा तर सर्वसामान्य माणसापासून तर अति अति उच्चवर्गीय विभूषित लोकांपर्यंत पोरका झालेला आहे आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांची जाण असलेला सहकारातील सहकार महर्षी म्हटलं तरी वावगं ठरणार नाही अशा आज महान नेत्याला आपण सर्वजण आज मुकलो आहोत. आमच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने आज अजितदादांसारख्या महान नेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली वाहताना मी एवढेच म्हणेन की असा नेता होणे नाही. मा मराठी माणसासारखे अशी जी थोडी लोकं होतात त्यामध्ये अजितदादांचा नेहमी नाव उच्च राहील. त्यांना कळंब गावातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.
महाराष्ट्र राज्याचे कार्यकर्तृत्व आणि उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब यांचं सकाळी दुःखद असं निधन झालं. निधन झाल्याची बातमी कळाल्यानंतर गावावरती आणि महाराष्ट्रावरती शोककळा पसरली. खऱ्या अर्थानं एक चांगल्या राजकारण्याला आज या ठिकाणी महाराष्ट्र मुकलेला आहे आणि खऱ्या अर्थानं पोरका झाला आहे. अजितदादांनी गेले सहा वेळा उपमुख्यमंत्रीपद भोगले आणि त्यांचं मुख्यमंत्रीपदाच्या खुर्चीचं स्वप्न आज आमच्यासाठी स्वप्नच राहिलं. कारण अजितदादांनी मुख्यमंत्री व्हावं ही आमची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या कार्यकर्त्यांची मनापासूनची इच्छा होती की दादासारखा एक नेता त्या खुर्चीवर जाऊन बसावा, कारण त्या दादांनी पुणे जिल्ह्याला न्याय देण्याचं खऱ्या अर्थानं काम केले. ग्रामीण भागातील जनतेशी नाळ जोडलेला नेता होता, तळागाळातील कार्यकर्त्यांशी ओळख असणारा नेता होता, तळातील कोणत्याही कार्यकर्त्याला नावाने हाक मारणारा दादा आणि या लाडक्या बहिणींसाठी एक चांगलं असं भरीव मदत करणाऱ्या लाडक्या बहिणींचा दादा देखील आज आपल्या सर्वांमधून निघून गेलाय. आणि आज तसं पाहिलं तर विरोधक असो किंवा कोणी असो, सत्ताधारी असो, सगळ्यांच्या मोबाईलवरती स्टेटस आज या ठिकाणी दादाचा आहे. आणि दादाने खऱ्या अर्थाने हेच कमवलंय, जे बोलला ते स्पष्ट बोलला. आणि दादाचे निधन आम्हा सर्वांना चटका लावून गेले. दादासारखा राजकारणी पुन्हा होणे मला तरी वाटते आता शक्य नाही. दादांचा दादांना या निमित्ताने भावपूर्ण श्रद्धांजली या निमित्ताने व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
आज महाराष्ट्रावरती अजितदादा पवार हे वारल्याची सकाळी बातमी कळली, परंतु त्या बातमीवरती विश्वासच बसत नव्हता का आमचे हे अजितदादा असं काय घडू शकतं आणि ती बातमी कानावर येऊ शकते हे अजूनही विश्वास बसत नाही. अशी एक घटना आजला या महाराष्ट्रावरती खूप मोठी दुर्घटना घडलेली आहे. फार पूर्वी पक्षाकरता किंवा कार्यकर्त्या कार्यकर्त्याकरता एक दिवंगत राजीव गांधींचं अशाच प्रकारे निधन झालं, इंदिरा गांधींचं झालं आणि तिसरी ही मा भार भारत देशावरची तिसरी घटना अशी आहे का जनतेचा नेता जनतेसाठी वाहून गेला. ही आमच्या दादांची एक खूप खूप म्हणजे आमच्या महाराष्ट्राला किंवा यांना ही आणि दादा म्हणजे एक प्रशासकावरचा वचक असणारा नेता, लहानपासून लहान माणसापासनं लहान मुलांपासनं तर थोर यांच्यापर्यंत सर्वांना टिंगलीत बोलणार आहे. म्हणजे असे दादा हे प्रत्येकाच्या मनात रुजलेले दादा आणि आज ते गेले. आमच्या कळंब गावाच्या वतीने आम्ही खूप खूप भावपूर्ण श्रद्धांजली त्यांना देतो.
आज या ठिकाणी आपण ज्यासाठी जमलेलो आहोत ते म्हणजे दादांचं अपघाती निधन. ही वार्ता ज्यावेळेला प्रत्येकाला समजली, महाराष्ट्रामध्ये असा एकही माणूस, तो आघाडी असू द्या, शिवसेनेला असू द्या, नाही तर कोणी असू द्या, त्याच्या मनाला चटका लागून गेल्याशिवाय कधी राहिले नाही. आणि ती दुःखद घटना ती प्रत्येकाच्या म्हणजे दुसऱ्याला सांगायचं म्हटलं तरी डोळे स्वतःचेच भरून येतात अशी ही घटना. कारण हा माणूस पहिल्यापासून म्हणजे जो एकोणीसशे वसंतराव नाईक असतील, सुधाकरराव नाईक असतील, जेवढे आतापर्यंत मुख्यमंत्री झाले त्या सगळ्या मुख्यमंत्र्यांच्या याच्यामध्ये त्यांचं योगदान असायचं. प्रत्येक ठिकाणी ते राज्यमंत्री म्हणा, मंत्री म्हणा, असे प शेवटपर्यंत ते राहिले आणि शेवटी ते उपमुख्यमंत्री म्हणूनच जवळजवळ सहा वेळा ते उपमुख्यमंत्री झाले. खरोखर मला त्यांच्याबद्दल फार माझं जवळून त्यांच्याबद्दल संबंध आलेला आहे. मी महाराष्ट्र पर्यटनामध्ये कार्ला ह्या ठिकाणी असताना त्यांची एक कॉन्फरन्स झाली होती. आणि त्या कॉन्फरन्समध्ये दिलीप पाटलांनी मला त्यांच्याबद्दल माझी ओळख करून दिली आणि त्यावेळेला ते म्हणाले, तुम्ही दिलीप पाटलांचे किती संघा याच्यामध्ये असा, परंतु काम मात्र चोख झालं पाहिजे. फक्त जेवण आहे ते सगळ्या माझ्या ड्रायव्हरना पुरणार नाही एवढं मी बघून आलोय. म्हटलं साहेब असं नाही, ते सगळ्यांना पुरेल. आणि म्हणे नाही पहिले ड्रायव्हर लोकांना जेवण घाला. त्याप्रमाणे मी ते केलं आणि तरी पण जेवण पण माझ्याकडे सात कुक होते त्यावेळेला, ते इतकं सुंदर जेवण त्या ठिकाणी झालं. आणि तीन दिवसाची कॉन्फरन्स ती चांगले चांगल्यापणाने झाल्यानंतर त्यांनी मला शाबासकी पण दिली. तर म्हणे तुमच्या नावाप्रमाणे तुम्ही आहात, तुम्ही कळमगावचे आहेत का? माझं एकदा तिथं भाषण झालं होतं. म्हटलं त्यावेळेला मी पण हजर होतो. म्हणजे ऑफिस सोडून आले होते का? तर ते विनोदी असायचे. खरोखर त्यांच्या बोलण्यामध्ये पण खूप जेवढं कठोर होते तेवढे मनाने फार हळवे होते. एवढंच मी या निमित्ताने सांगतो. मी माझ्या आंबेगाव तालुका ज्येष्ठ नागरिक समन्वय समिती, त्याचप्रमाणे श्री कमलजा देवी ज्येष्ठ नागरिक संघ, सर्व ग्रामस्थ कळंब यांच्या वतीने मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि या ठिकाणी थांबतो.
हा.
आणि एक टँकर मारलाय.
काय सब फिनिश हे काहीच राहिलं नाही. काय नाही, काय नाही, कारण पॅराशूट उतारले तर दुसरं काहीच राहिलं नाही.
होय. जी आता पैदास आपल्याला तशी वाढवली पाहिजे, कारण मित्रांनो हे जग कायमचं राहणार आहे. तुम्ही आम्ही आज असू उद्या नसू, काळाच्या नियतीच्या पुढे बोलवणं आल्यानंतर प्रत्येकाला जायचंय. परंतु आपण आपल्या हयातीत काम करत असताना समाजाला राजकारण हेच काही सर्वस्व नाहीये. राजकारण हे होत असतं, राजकारण निवडणुका संपल्यानंतर विसरायचं असतं, पण ज्याच्यातनं त्या भागामध्ये आर्थिक सुबत्ता येणार आहे ते पाहिलं पाहिजे ना.
हा?